टीव्हीवर इस्रायल इराण युद्धाच्या बातम्या सुरू होत्या. मिसाईल हल्ले, ड्रोन हल्ल्याच्या घटना समोर येत होत्या. तेवढ्यात स्वयंपाकघरातून हाक आली, युद्धाचं काय घेऊन बसलाय, घरातला गॅस संपलाय, त्याचं आधी बघा. या आवाजासोबतच त्या युद्धाचा आपल्या घरावर थोडीच परिणाम होणार आहे हे वाक्य कानावर पडलं आणि प्रश्न पडला की इस्रायल आणि इराणच्या युद्धाचा खरोखरच भारतावर, आपल्या घरावर आणि दैनंदिन आयुष्यावर काय परिणाम होईल? तेव्हा या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. या इराण इस्रायलमधील युद्धाचा आजवर भारताला आणि पर्यायाने तुमच्या खिशाला देखील मोठा फटका बसलाय आणि आगामी काळात त्याची तीव्रता अजूनच वाढू शकते. कारण भारताचे Iran, Iraq, Jordan, Lebanon, Syria, Yemen या पश्चिम आशियाई देशांसोबत चांगले व्यापारी संबंध आहेत. भारत या देशांमध्ये तब्बल आठ पूर्णांक सहा अब्ज डॉलर्सची निर्यात करतो, तर या देशांमधून सुमारे तेहतीस अब्ज डॉलर्सची आयात करतो. त्यामुळे इराण इस्रायलमधलं हे युद्ध जर अजून ताणलं गेलं असतं तर इराणमध्ये होणाऱ्या आयात निर्यातीवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला असता. जर आपण दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाचा विचार केला तर या वर्षात भारताने इराणला एकूण एक पूर्णांक चोवीस अब्ज डॉलर्सची निर्यात केली आहे, ज्यामध्ये बासमती तांदूळ, केळी, सोयाबीन, पेंड, हरभरा आणि चहा यांसारख्या कृषी उत्पादनांचा समावेश होता. तसंच या वर्षात भारताने इराणमधून सुमारे चारशे एक्केचाळीस पॉईंट आठ दशलक्ष डॉलर्सच्या वस्तू आयात केल्या होत्या. या आयात निर्यातीमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता. शिवाय इस्रायलसोबत देखील भारताने दोन पूर्णांक एक अब्ज डॉलर्सची निर्यात आणि एक पूर्णांक सहा अब्ज डॉलर्सची आयात केली होती. आता ही सगळी इस्रायल आणि इराणसोबतच्या आयात निर्यातीची आकडेवारी बघितली तर भारताच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून ही आकडेवारी फार मोठी आहे. त्यामुळे या दोन देशांमधील तणावाचा या आकडेवारीला मोठा फटका बसला असण्याची चिन्ह दिसत आहेत. तसेच भारताला सुमारे साठ ते पासष्ट टक्के कच्च्या तेलाचा पुरवठा होर्मुझच्या सामुद्रधुनी मार्गातून होतो. ही सामुद्रधुनी इराण आणि ओमान दरम्यान आहे, ज्याद्वारे Saudi Arabia, Iran, Iraq, Kuwait आणि कतारमधून तेल आणि एल एन जीची निर्यात केली जाते. मात्र आता इराणने हा जलमार्ग बंद करण्याची धमकी दिली होती. त्यामुळे इराणने दिलेल्या धमकीनंतर हा मार्ग बंद होण्याच्या शक्यतेमुळे भारताच्या इंधन आयातीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय आणि पर्यायाने भारतात इंधनाचे आणि कच्च्या तेलाचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते.
या युद्धाच्या काळात कच्च्या तेलाचे दर प्रति बॅरल ऐंशी डॉलरच्या घरात गेले होते. त्यामुळे भारतात पेट्रोल डिझेलच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढतील अशी शक्यता वर्तवली जात होती. एवढंच नाही तर या युद्धामुळे भारतात एल पी जी गॅसचा पुरवठा न होऊ शकल्याने भारतात केवळ सोळा दिवस पुरेल एवढाच गॅस शिल्लक होता. त्यामुळे गॅस सिलेंडरच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढतील असं देखील बोललं जात होतं. आणि या इंधन दरवाढीचा पर्यायाने अंतर्गत आयात निर्यातीवर परिणाम होऊन महागाई वाढण्याची शक्यता वर्तवली जात होती. म्हणूनच जर हे युद्ध अजून चिघळलं असतं तर त्याचा परिणाम म्हणून भारताचं आर्थिक संतुलन बिघडलं असतं. शिवाय या युद्धामुळे भारताच्या युरोप आणि अमेरिकेसोबतच्या व्यापारावर देखील परिणाम झाला होता, कारण हुती बंडखोरांच्या हल्ल्यांमुळे लाल समुद्राचा मार्ग बंद झाला होता आणि भारताचा सुमारे ऐंशी टक्के युरोपीय व्यापार आणि एकूण निर्यातीमध्ये चौतीस टक्के निर्यात लाल समुद्राच्या मार्गांमधून होतं. म्हणूनच इस्रायल इराण युद्धाचा फटका भारत युरोप आणि भारत अमेरिका यांच्यातील व्यापाराला देखील बसत होता. तसेच या सगळ्याच्या बरोबरीने भारताचे इराणसोबत ऐतिहासिक आणि धोरणात्मक संबंध आहेत. शिवाय भारताचे अमेरिका, इस्रायल आणि आखाती देशांसोबत देखील मजबूत संबंध आहेत. म्हणूनच हे सगळे देश युद्धात सामील झाल्यामुळे भारताच्या व्यापाराची परिस्थिती फारच गुंतागुंतीची झाली होती. त्यामुळे इस्रायल आणि इराणमधील संघर्षाचा भारताला मोठ्या प्रमाणात फटका बसत होता. मात्र तरीही आगामी काळात जर हे युद्ध पुन्हा सुरू झालं तर त्या युद्धाच्या आगीची झळ भारतापर्यंत आणि पर्यायाने आपल्या खिशापर्यंत नक्कीच पोहोचेल. तेव्हा या सगळ्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.